आ कसली वनस्पती?
गजगा.
हा, गजग्याचं झाड आहे.
आणि ह्या शेंगा कसल्या आहेत?
कोणत्या?
ह्या ह्या समोरच्या
ती गजगासारखं नाही.
या या शेंगा या झाडाला समोर लागलेल्या.
ते वेगळं झाड सर.
हो ना.
आपल्या मुगासारख्या शेंगा नाही.
पाखरांचा चिवचिवाट, मोरांचे आवाज,
चला ना सर.
डोंगरांची ही उतरण.
ए चला कवीवरी.
हा, क्या बात है. आणि हे घळईचे रस्ते,
सरजी
पाणी वाहत वाहत.
सर
हा सर,
लवकर चला,
आलो आलो.
कारण की खाली गेलेलं
क्या बात है.
पाय घसरल बरं का सर.
पाय घसरण असावं, पाय घसरण व्हावी असावं असं हे रस्त्याचं रूप आहे. पण मजा, मौज, आनंद, धाडस, साहस, <laughs> काय काय शब्द आहेत. <laughs>
हा सर, व्हिडिओ नाही सर, काय इकडे बघा सर एक.
क्या बात आहे, काय काय शब्द आहेत. हा, what a ब्युटी.
selfie काढला का?
हम्म.
हा, क्या बात है भाई,
गुड. निघला का?
हम्म.
बहुत अच्छे.
चला हो महोदय,
आलो आलो.
खाली गेले.
सर सरला म्हणलं सर इथं पाय आहे हे होईल.